नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण पाच सहा माणसांना अगदी व्यवस्थित पुरतील असे छोले भटुरे कसे करायचे ते बघणार आहोत. बाजारात मिळतात, हॉटेलमध्ये मिळतात तसेच अगदी टम्म फुगलेले भटुरे आज आपण कसे करायचे ते बघणार आहोत. वेळोवेळी त्यावेळेस मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगेनच, त्या तुम्ही लक्षात ठेवून त्याप्रमाणे करू शकता. छोल्याची उसळ सुद्धा खूप कोरडी होते काही लोकांची, काही वेळेस ते छोले नीट शिजत नाहीत. तर तसं न होता व्यवस्थित शिजलेले छोले आणि रसरशीत चमचमीत अशी ती छोल्याची उसळ कशी करायची हे सुद्धा आज आपण इथे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण छोले भटुरे करतोय. पहिल्यांदा आपण भटुऱ्याचं पीठ भिजवून घेऊया, कारण ते थोडा वेळ मुरायला लागणार आहे आपल्याला, त्यामुळे पहिल्यांदा भटुऱ्याचं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, तर इथे मी दोन कप मैदा घेतला आहे, अंदाजे साडेतीनशे ते चारशे ग्रॅम एवढा बसेल वजनी. त्यामध्ये घालण्यासाठी इथे अर्धा कप एवढं दही आहे, थोडंसं आंबट दही आहे, अगदी गोड दही घेतलेलं नाहीये. पाव कप बारीक रवा, पाव कप गव्हाचं पीठ, दोन टेबलस्पून तेल आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, एक टीस्पून बेकिंग पावडर आहे आणि एक टीस्पून साखर आहे. एवढा साहित्य घालून आपल्याला अगदी थोडंसं कोमट पाणी घेऊन आपल्याला हे भटुऱ्याचं पीठ भिजवायचं आहे. दोन कप मैदा घेतलेला आहे, तो काढून घेऊया बाउलमध्ये. पाव कप बारीक रवा, पाव कप गव्हाचं पीठ, चवीसाठी मीठ, एक चमचा साखर, दही घालूया, तेल घालतेय, थोडंसं शिल्लक ठेवते नंतर वरतून गोळ्याला लावायला, एक चमचा बेकिंग पावडर. हाताने चोळून घेऊया आणि मग लागेल तसं आपण कोमट पाणी घेणार आहोत, कारण आपल्याला लगेच ते भटोरे करायचे आहेत. जर आपल्याला बराच वेळ पीठ मुरवत ठेवता येणार असेल तर कोमट पाणी घेण्याची आवश्यकता नाही.
आता मी याच्यामध्ये कोमट पाणी घेतलंय, थोडं थोडं घालून करणार आहे. अगदी घट्ट गोळा आपल्याला भिजवायचा नाहीये. आपण रोज पोळीला भिजवतो त्यापेक्षा किंचित थोडंसं सैल चालेल, कारण काय आहे, आपण त्यामध्ये रवा घातलाय, तो फुगला की नंतर व्यवस्थित तो गोळा आपल्या नेहमीच्या पोळीसारखा बनणार आहे. आपला गोळा बघा, बोट आपलं असं मुर हे होतंय, त्यामध्ये मुरतंय, म्हणजे मुरतंय नाही, बोट उमटलं जातंय, म्हणजे काय की खूप घट्ट भिजवलेली नाहीये कणिक. आता त्याच्यावर थोडंसं आपण तेल लावूया आणि कापडामध्ये झाकून ठेवून देऊया. जितकं जास्त पीठ मुरेल तेवढे आपले भटोरे छान फुगतील, फुलून येतील. मस्त कापड ओलं केलेलं आहे ते यावर घालते आहे. आणि आता आपण हे झाकून पीठ बाजूला ठेवून देऊया आणि पुढची कृती करायला घेऊया. छोले शिजायला ठेवूया. आपण आता छोले शिजायला लावणार आहोत. बाजारातून छोले आणले, नंतर ते स्वच्छ धुतले आणि नंतर रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले. ते भिजवताना त्यामध्ये पाव टीस्पून एवढा खायचा सोडा घालून भिजवलेले आहेत. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे, हे पाणी जे सोडा घातलेलं पाणी आहे हे पाणी आपण काढून टाकायचं आहे. पुन्हा ते छोले स्वच्छ धुवायचे आहेत आणि मग आपल्याला कुकरमध्ये ते शिजायला लावायचे आहे. शिजताना त्यामध्ये आपण पाव टीस्पून काळ्या मिरीची पूड, पाव टीस्पून लवंग पूड, पाव टीस्पून दालचिनी पूड आणि एक टीस्पून एवढं मीठ, एवढं साहित्य घालून आपण कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. सोड्याचं पाणी काढून टाकलंय आणि स्वच्छ धुवून घेतलेत आपण हे छोले, मस्त फुगून आलेले आहेत. कुकरमध्ये घालूया. त्यामध्ये मीठ घालते आहे आणि या तिन्ही पावडरी, मिरपूड, लवंगपूड आणि दालचिनी पूड. आपण इथे मी इथे पूड घातली आहे, तुमच्याकडे पूड अवेलेबल नसेल तर तुम्ही तीन चार लवंगा, चार पाच मिरे, छोटासा दालचिनीचा तुकडा असंही शिजवताना घालू शकता.
आता यामध्ये पाणी घालूया, छोले बुडतील एवढं पाणी घालूया. ते पाणी आपल्याला नंतर टाकून द्यायचं नाहीये, या सगळ्या मसाल्यांची चव त्यामध्ये उतरलेली असणार आहे. काही चहाची पावडर त्याची पोटली बांधतात आणि ती ठेवतात थोडासा छोल्याला काळा रंग येण्यासाठी, पण मी काही तशी चहाची पावडर वगैरे पोटली करून कधीच ठेवत नाही. आता एवढ्याच ह्याच्यामध्ये आपण कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. छोले बुडतील एवढं आपण पाणी घातलंय. आता पहिल्यांदा पहिली शिट्टी गॅस मोठा ठेवून करायची आणि नंतरच्या पुढच्या पाच किंवा सहा शिट्ट्या जेवढ्या तुम्ही करणार असाल त्याप्रमाणे तेव्हा तो मीडियम ठेवायचा आहे आपल्याला गॅस. गॅस मोठा ठेवलेला आहे. एक शिट्टी झाल्यानंतर मी गॅस मीडियम करणार आहे आणि पुढच्या चार शिट्ट्या होऊ देणार आहे. आता आपण छोल्याची ग्रेव्ही करताना घालण्याचा छोले मसाला करणार आहोत, घरी करणार आहोत आपण. बाजारचा मसाला आज आपण इथे वापरत नाही आहोत. त्यासाठी आता आपण इथे काय काय घेतलंय, दोन टेबलस्पून धने घेतलेले आहेत, एक टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून बडीशोप आणि हे खडे मसाले, थोडासा दालचिनीचा तुकडा आहे कट करून घेतलेला आहे, पाच सहा काळे मिरे, छोटंसं चक्रीफूलचा एक तुकडा घेतलेला आहे, जायपत्री, जायफळाचा छोटा तुकडा आहे, चार वेलदोडे सालासकटच घेतले आहेत आणि इथे पाच सहा लवंगा घेतल्या आहेत. हे आता आपण सगळं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आज जेवढ्या साहित्याचा आपण छोले बनवतोय, जेवढे छोले बनवतोय त्याला हा सगळा मसाला आपण वापरणार आहोत. काय सुंदर मसाला तयार झालाय, वासही मस्त सुटलाय. आपण आता छोल्याच्या उसळाची ग्रेव्ही तयार करून घेऊया. तीन टेबलस्पून एवढं तेल मी पॅनमध्ये घालते आहे. तेल तापलंय, अर्धा टीस्पून जिरं घालतेय त्यामध्ये, दोन तमालपत्र घालूया, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते त्यावर घालते आहे. थोडासा कांदा तांबूस करून घेऊया आणि नंतर त्यावर टोमॅटो घालायचा. कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, इतपत गोल्डन कलर आला. आता त्यावरती टोमॅटो घालूया. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कांदा पटकन सॉफ्ट होण्यासाठी त्यावरच आपण मीठ घालूया.
तीन ते चार मिनिटं झाकून ठेवूया. फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आपला कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झालाय. आता आपण एक टेबलस्पून एवढी आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घालूया, हिंग आणि हळद. आता इतर सगळे कोरडे मसाले आपण त्यामध्ये घालूया. एक टीस्पून जिरे पूड, एक टेबलस्पून धने पूड, एक टीस्पून आमचूर पावडर, दोन टेबलस्पून एवढं कसुरी बॅडगी मिरची काश्मीरी रेड चिली त्याची पावडर घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला रंग छान येणार आहे. हे तिखटपणाला जरा कमी असतं पण रंग सुंदर येतो. तुम्ही जर साधं तिखट घालणार असलात तर एवढं दोन चमचे नाही घालायचं, कारण त्याला तिखटपणा खूप असतो. आता त्यावर आपण तयार केलेला मसाला घालूया. सगळा मसाला केलेला मी यामध्ये घालते आहे. छान मिक्स करून घेऊ. कोरडे मसाले घातले ते जळू नये म्हणून त्यात थोडं पाणी घालते. पाणी कोमट आहे, अगदी गार पाणी घालायचं नाही. आपले छोले बघा किती सुंदर शिजलेले आहेत. तुम्हाला एक दाबून दाखवते. हे बघा, खूप सुंदर छान शिजलेत. पहिली शिट्टी मोठा गॅस ठेवून केली आहे आणि पुढच्या चार शिट्ट्या मीडियम गॅस ठेवून केल्या आहेत. तेवढ्याच शिट्ट्यांमध्ये खूप सुंदर हे छोले शिजलेत. त्या छोल्यांमधले थोडे छोले मी बाजूला काढून ठेवलेत, ते आपण स्मॅश करून आपल्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. त्यामुळे ग्रेव्हीला दाटसरपणा छान येतो. आता हे शिजवलेले छोले त्या पाण्यासकट त्यामध्ये घालते. क्रश करून घेतलेले छोले, शिजवलेले छोले आपण बाजूला काढले होते की नाही, ते हे क्रश केलेले. त्यामुळे आता आपला रस्सा अगदी दाटसर छान होणार आहे, ग्रेव्हीला घट्टपणा छान येणार आहे. कोथिंबीरही घालूया आणि एक टेबलस्पून एवढी कसुरी मेथी आहे ती पण घालूया. वाव, सगळं मिक्स करून आता आपली छोल्याची उसळ उकळायला ठेवून देऊया आणि आता दुसरीकडे कढईत तेल तापायला ठेवूया, आपल्याला भटोरे करायचे. आता झाकण ठेवूया आणि अगदी मंद गॅसवरती आपण ग्रेव्ही उकळायला ठेवूया. आपलं पीठ बघा किती छान मुरलंय, मस्त भिजलंय. आता आपण त्यातला छोटा छोटा पोर्शन काढून घेऊन भटोरे करून तळून घेऊया. बाहेर हॉटेलमध्ये खूप मोठ्या साईजचे भटोरे मिळतात, पण त्यांची कढई पण खूप मोठी असते आणि मग त्यामध्ये तेलही खूप घालायला लागतं. आपल्या घरच्या ठिकाणी आपल्याला तसं करून चालत नाही, कारण एवढं मोठी कढई पण नसते आणि एवढं तेल तरी खरकटं कसं करायचं हा प्रश्न. थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेते आणि आपण भटोरा लाटून घेऊया. भटोरा नेहमीच्या पुरीपेक्षा थोडा जाडच असतो, पातळ लाटायचा नाहीये. लाटलेला भटोरा आपण तेलात सोडू. भटोरा लाटताना गोळा थोडासा पिठीमध्ये बुडवून घेते मी. एकदाच बुडवायचा, पुन्हा पुन्हा पिठी आपल्याला लावायला लागणार नाही.
बघू शकता आता आपली छोल्याची उसळही करून तयार झाली आहे आणि भटोरेही करून तयार झालेले आहेत. आपण आता सर्विंग डिश तयार करूया. डिश तयार करताना तुम्ही त्यामध्ये बाजूला लिंबाची फोड देऊ शकता किंवा आज आपण करतोय त्याप्रमाणे उसळीमध्ये लिंबाचा रसही घालू शकता. असा रस घातल्यामुळे काय होतं, लिंबाची फोड पिळण्यामुळे हात जो खराब होतो तसा होत नाही. वाह, काय सुंदर वास सुटलाय, रंगही अप्रतिम आलेला आहे आणि चवही निश्चितच सुंदर. आपली छोले भटुरेची डिश करून तयार झाली आहे. त्या छोल्यावरती जर तुम्ही गोड चिंचेची चटणी घातलीत आणि कांदा आणि कोथिंबीर घातलीत तर त्याची चव अजून जास्त सुंदर लागते. तुम्ही या पद्धतीने छोले करून बघा, खाऊन बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आपले छोले भटुरे टेस्टी करून एकदम तयार झालेले आहेत बघा. आपण भटुऱ्याचं पीठ भिजवताना त्यामध्ये बारीक रवा आणि साखर घातली आहे. ती कशासाठी, तर त्यामुळे भटुरे बराच काळ फुगलेले राहतात आणि आपण जे छोलेची उसळीमध्ये शिजलेले छोले क्रश करून घातले त्यामुळे छोल्याची जी ग्रेव्ही असते त्याला छान दाटसरपणा येतो. या दोन्ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. शिवाय आपण छोले भिजवताना सोडा घालून भिजवला आहे, पण त्या सोड्याच्या पाण्यासकट आपण छोले शिजायला ठेवले नाहीत, हे सुद्धा लक्षात ठेवा बरं का. तुम्ही या पद्धतीने छोले भटुरे करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा छोले भटुऱ्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. आज आपण जेवढं साहित्य घेतलंय त्या साहित्यामध्ये साधारण पाच ते सहा माणसं अगदी पोटभर छोले भटुरे खाऊ शकतात. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.